नमस्कार, आज आपण मोठ्या मापाचं कटिंग शिकणार आहोत. जेवढं मोठं माप तेवढं ताईंना असं वाटतं की कटोरा छोटा वगैरे होतो का काय, तर कप साईज जेवढी जास्त मोठी आहे त्यासाठी तुम्ही ह्या कटोरी कटिंगचा वापर करा, म्हणजे तुमचं ब्लाऊज अंगामध्ये अगदी छान बसणार आहे. आज आपण इथे चौकोनी कटोरीचं कटिंग शिकणार आहोत. चाळीस छातीच्या मापाचं हे पेपर पॅटर्न आज आपण इथे शिकणार आहोत. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग इथे सोबत काढायचे आहेत. सुरुवातीला इकडे ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, एक इंच ऍड केला पंधरा इंच. आता ब्लाऊजची उंची तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे घेऊ शकता. साडेपाच इंचाचं शोल्डर घ्यायचं आहे. ह्या मापांमध्ये मात्र बदल करू नका. सगळी मापं कॅल्क्युलेशन करून बनवलेली आहेत. मुंडा घ्यायचा आहे सहा इंचाचा. ब्लाऊज मधला किचकटपणा सगळा काढून टाकलेला आहे, म्हणजे शाळा न शिकलेला ताई पण पेपर पॅटर्न अगदी परफेक्ट बनवू शकतात. तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. एकदा पेपर पॅटर्न तुम्हाला जमला ना तर कपडा कटिंग आणि शिवण अगदी सोपं आहे. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता चाळीस छातीचा आहे, छातीचा चौथा भागाला दहा इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन आपण याच्यामध्ये ऍड केलेलं आहे. हे अंतर जोडून घ्यायचं. कमर घेराचं अंतर घेण्याची गरज नाहीये, सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचं. त्यानंतर मुंढ्याचा आकार द्यायचा. ह्या पॉइंट पासून बाहेरच्या बाजूला आपल्याला घ्यायचं आहे दीड इंचाचं मार्किंग आणि हे पॉइंट मॅच करत आपल्याला आकार द्यायचा आहे. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे एक इंचाचं मार्किंग केलं, इकडे एक इंचाचं मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन हे पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचे आहे गळाखोली. गळाखोली घेणार आहे पावणे तीन इंच. गळ्याची उंची तुमच्या आवडीनुसार घ्या. उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. सहा इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं साडेसहा इंच. हे पॅटर्न अगदी कमी वेळात आणि परफेक्ट तयार होतं. याच्यामध्ये आपल्याला साईड पीस, मागचा भाग आणि योगपट्टी निघते. कटोरी आपल्याला वेगळ्या पेपरवर चौकोनी कटिंग करायचं आहे आणि कपड्यावर ठेवायचं कसं हे देखील समजावून सांगते. इकडनं योगपट्टीला साडेतीन इंचाचं मार्किंग केलं, फिटिंगच्या बाजूकडनं अडीच इंचाचं मार्किंग केलं. हे अंतर पट्टीने जोडून घ्यायचं आहे. कटोरी कटिंगच्या भरपूर साऱ्या पद्धती आहेत. त्यानंतर आपल्याला इथे माप टाकायचं आहे. आता इथे घ्यायचं आहे आपल्याला कटोरीचं माप साडेसहा इंच. हे साडेसहा इंचाचं मार्किंग करते आणि मुंढ्यातून आपल्याला हे अंतर घ्यायचं आहे दीड इंचाचं.
हा आकार देऊन घ्यायचा. आकार देताना फक्त पॉइंट मॅच करा, कारण आपल्याला ह्या कटोरीवरूनच चौकोनी कटोरीचं कटिंग बनवायचं आहे. जेवढं मोठं माप तेवढं पॅटर्न सोपं आहे. बऱ्याच त्यांना मोठ्या मापाचं कटिंग करताना भीती वाटते, तर तुमच्या मनातली एक भीती पण तुम्ही काढून टाका. आता याचं कटिंग सोबत करून घेऊया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता आपले लवकरच पन्नास हजार सबस्क्रायबर होणार आहेत, त्यामुळे तुम्ही पण चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या Nilu Designer फॅमिलीचा भाग व्हावं असं मला वाटतं. आता हा झाला पुढचा भाग आणि हा झाला मागचा भाग. आता इथे मागच्या भागात आपण गळ्याचा आकार कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. गळा खुली घेतली होती आपण पावणे तीन इंच, हे पावणे तीन इंचाचं मार्किंग करते. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्या, जी तुम्हाला गळ्यांचे आकार, गळ्यांचं डिझाईन तुम्ही तुमच्या आवडीनुसार करायचं आहे. उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन हे आखून घेते. इथे गळ्याला आकार देते. ह्या टक्सचं शिवण करताना आडवा टक्स आपण साडेचार इंचाचा घेणार आहोत आणि उभा टक्स आपल्याला गळ्यापेक्षा पाव इंचाने कमी पाच इंचाचा गळा घेतलेला आहे, सॉरी पाच इंचाचा हा टक्सची उंची घेतलेली आहे. ह्या टक्सचं शिवण करताना पूर्ण शिवण आपल्याला एक इंच करायचं आहे. आता याचं कटिंग करून घेऊया. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया आणि मग योग कटोरी दुसऱ्या पेपरवर वाढवायची कशी ते बघूया. मुंड्याचा आकार कापायला विसरू नका. पॅटर्न बनवण्याची ही सोपी पद्धत आहे, किचकटपणा पॅटर्नमध्ये कुठेच नाही. तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं शिवण परफेक्ट असणार आहे, ही ट्रिक लक्षात ठेवा. आणि बघत असताना तुम्हाला अजून काही शंका असतील तर तुम्ही कमेंट करा, त्यानुसार आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुमची काही अडचण आहे ते समजून सांगितली जाईल. हा गळ्याचा आकार कापायचा राहिला. हे झालं आपलं पॅटर्न तयार. आता हे बघा, ह्या कटोरीवरूनच ह्या कटोरीचा आकार किती छोटा निघालेला आहे. आता ह्या कटोरीवरूनच आपल्याला चौकोनी कटोरीचं कटिंग कसं करायचं हे बघणार आहोत. इथे मी हा पेपर घेतलेला आहे. आता ह्या कटोरीचं ज्यावेळेस आपण कटिंग केलं त्यावेळेस इथे खाली जे माप घेतलेलं आहे त्याचा आपल्याला चौकोनी बॉक्स तयार करायचा. आता हे साडेसहा इंचाचं घेतलेलं होतं, मग आपण हा साडेसहा इंचाचा हा इथे चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आणि मग आपल्याला हे कटोरीचं कटिंग करायचं आहे. ही कटोरी अंगामध्ये खूप छान, म्हणजे तुमची कितीही मोठा पफ असू द्या, छातीचा गोलवा कितीही मोठा असेल तरी अंगामध्ये ही कटोरी खूप सुंदर बसते. मोठ्या छातीच्या गोलव्यासाठीच ह्या पॅटर्नचं कटिंग आहे, लक्षात घ्या.
मग ज्या ठिकाणी आपण इकडे हे अंतर घेतलेलं आहे त्या अंतराचा पुन्हा मध्य करायचा, मध्यापासून वरती एक इंचाचं मार्किंग करायचं आणि ही कटोरी जोडताना पण कुठेही कमी पडत नाही, साईड पीसला जोडताना कमी पडत नाही. मग हा पॉइंट मॅच करत अशा पद्धतीने आपल्याला इथेही ठेवायची आहे आणि हे कटिंग करायचं आहे. आता हा आकार जोडताना मात्र लक्षात घ्या, इथे जोडायचा आहे. हा आकार अशा पद्धतीने गोलाकार करून ह्या पॉइंटला जोडायचा आहे. आता याचं कटिंग करून घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीने हे पॅटर्न तयार झालेलं आहे. शिवायचा कसा हा टक्स हे पण फार महत्त्वाचं आहे. नेहमीच्या पद्धतीने जो आपण दीड आणि उभात अडीच तीन शिवतो तसा ह्या टक्सचं शिवण करायचं नाहीये. ह्या टक्सचं शिवण कसं करायचं लक्षात घ्या. हे बघा, ह्या कटोरीवरूनच आपण ही कटोरी बनवलेली आहे. हे जे दोन पॉइंट आहेत ते एकमेकाला मॅच करायचे हे अशा पद्धतीने. त्यानंतर हा पॉइंट इकडे लावायचा आहे हा अशा पद्धतीने, आणि ह्या ठिकाणी आपल्याला ह्या टक्सचं शिवण करायचं आहे. म्हणजे हे बघा, असा खोलगट पफवाला कटोरी हा तयार होतो. हे अशा पद्धतीने हे कटोरीचं कटिंग तयार होतं. आणि ब्लाऊजला ज्यावेळेस आपण हे साईड पीसला जोडतो तर कटोरी कुठेही कमी पडत नाही. हे बघा, अगदी तंतोतंत मॅच होते, कमी जास्त कुठेही होत नाही. आणि ह्या भागाला साईड पीस आपल्या याच्याने जोडून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने आपलं हे चाळीस छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न तयार झाला आहे. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि तुमच्या मापाचं सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.